वृद्धास आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या आरोपातून मोहोळ तालुक्यातील पोखरपूर येथील तीन आरोपींची न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली.
महादेव लक्ष्मण वाघमारे वय बावन्न, राहणार पोखरापूर, तालुका मोहोळ यांना आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी अरुण रामचंद्र केवळे वय सत्तर, बाळासाहेब अरुण केवळे वय चव्वेचाळीस, पांडुरंग अरुण केवळे वय त्रेचाळीस, सर्व राहणार पोखरापूर यांच्यावर भरलेल्या खटल्याची सुनावणी न्यायाधीश एस आर शिंदे यांच्यासमोर होऊन त्यांनी गुन्हा शाबित न झाल्यानं सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली. याबाबत हकीकत अशी, यातील आरोपी आणि मृत महादेव यांच्या जमिनी शेजारी शेजारी होत्या. शेतीच्या वहिवाटीवरून गेल्या तीस ते बत्तीस वर्षांपासून त्यांच्यामध्ये वाद होता. दिनांक पाच डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी दुपारी महादेव आणि आरोपींमध्ये बाचाबाची झाली. महादेव हे घाबरलेल्या अवस्थेत होते. त्यावेळी त्यांचा मुलगा आणि सुनेनं धीर दिला. रात्री सर्वजण झोपी गेले. दुसऱ्या दिवशी मृताचा मुलगा हा पहाटे उठला असता महादेव यांनी घरासमोरील लिंबाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं दिसलं. त्यांच्या खिशात चिठ्ठी मिळून आली. त्यात अरुण केवळे, बाळासाहेब केवळे, पांडुरंग केवळे यांच्या भयंकर त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याबाबतचं नमूद केलं होतं. त्यावरून मुलगा महेश वाघमारे यानं मोहोळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. या गुन्ह्याचा तपास करून पोलिसांनी आरोपींविरुद्ध दोषारोप पत्र न्यायालयात दाखल केलं होतं. या खटल्यात सरकारतर्फे आठ साक्षीदार तपासण्यात आले. खटल्याच्या सुनावणीवेळी ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी आपल्या युक्तिवादात चिठ्ठीतील अक्षर हे मृताचंच असल्याचा पुरावा संशयास्पद वाटतो असा युक्तिवाद मांडला. त्यावरून न्यायाधीशांनी सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली. यामध्ये आरोपींतर्फे advocate Milind Thobade, advocate Vinod Suryavanshi, advocate Datta Gund यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट दत्तू सिंग पवार यांनी काम पाहिलं.